प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
या ठिकाणी लोकांना प्रतीक्षा होती आणि आता जे आहे हळूहळू नगरपालिकेतील उमेदवारांचे कल आता बाहेर यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे आपण या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी लोकांनी जल्लोषाला आता सुरुवात केलेली आहे. त्याचे समर्थक जे आहे ते या ठिकाणी आनंद व्यक्त करत आहे. आता आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी राजेंद्र लोणारी हे 700पेक्षा अधिक मतांनी या ठिकाणी आघाडीवर आहे आणि या ठिकाणी तिसरं फेरीचं मतदान मतमोजणी जी आहे जवळपास पूर्ण झालेली आहे. प्रभाग 1मधून जे आहे निसारभाई निंबूवाले, तर त्याचप्रकारे जे आहे शफीकभाई शेख हे आघाडीवर आहे. तर प्रभाग 2मधून या ठिकाणी शिवसेनेचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. प्रभाग 3मध्ये हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी त्यांनी बाजी मारल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी मोठा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी जो आहे पाहायला मिळतो आहे. समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी केलेली आहे आणि म्हणून आपण जर सगळीकडे जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी जे आहे आपण लोकांना जो आहे तो जल्लोष सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जे आहे गर्दी केलेली आहे. आणि एकंदरीतच आपण जर बघितलं तर या ठिकाणी गुलालाची उधळणसुद्धा या ठिकाणी केली जात आहे. म्हणजे एकंदरीतच त्यांचा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा उमेदवारांचे समर्थक, त्यांचे नातेवाईक असतील, त्यांचे चाहते असतील या ठिकाणी करत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी पुढची अपडेट पाहण्यासाठी आपण या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढची अशाच प्रकारची अपडेट जी आहे आपण पाहत राहा. न्यूज लोकतंत्र 18साठी सचिन शिंदेसह अय्यूब शहा, येवला.